काका, तुम्हाला बी हार्दिक अभिनंदन. मले कहून मावा बड्डे थोडी आहे. अहो, तुमच्या पराक्रमामुळेच मला एवढा मोकार मित्र भेटला ना.
मला लागली रे लग्नाची घाई, छान दिसती कांताबाई.
शामू दादा, तो बड्डे कधी आहे? मी पैदा नाही होईल, आबाळातून पडेल आहे. अरे, बड्डे आहे भावाचा, भाऊ लय बाराचा. वा वा, काय कुंभकर्णावानी झोपलं मग लेकरू. ए पोट्या, उठ ना, दिवस निघला गावाचा. काय हो, झोपू द्या ना दर्शक. लाडा लाडा ना वाया गेला रे तू. दोन टाइम भाकर खाऊ घालायला लाड नाही म्हणत, ते कर्तव्य राहतं मायबापाचं. अरे झाकण झुल्या, तुले लहानचं मोठं केलं रे आम्ही. तुम्ही नाही केलं, वयानुसार मोठा झालो मी. अरे पिस्तुल्या, तोयासाठी रक्ताचं पाणी केलं रे म्या. काही बी नका फेका जाऊ ना, रक्ताचं पाणी कसं होईन? शास्त्रज्ञाला बी जमलं नाही अजून हे. आज समजलं मले, नवस करून वय लावल्यात बिघडेलच आहे ती. तुम्ही बी नवस करूनच वयले, बाबा म्हणी मले. शहाणपणा करावं लाग जास्त. बाबा, प्रयागराज मध्ये महाकुंभमेळा चालू आहे, तुम्हाला जायचं असेल तर घेऊन जा तुम्ही.
तोया संग नाही येत रे बापा मी, तिकडे सोडून देसोन तू मले.
स्वतःच्या पोरावर तर विश्वास ठेवा जा.
अरे किद्दा मला बाजारात इसरून आला तू टकल्या.
डाडी, मला पैसे द्या. काय आलं, घर सोडून चालला काय? गेलो असतो, पण या वयात तुम्हाला दुसरं पोरग बी होणार नाही. राहुल. हा बोंबल. हॅपी बर्थडे भावा, तुला वाढदिवसाच्या टरक भरून शुभेच्छा. धन्यवाद भावा. पूर्ण होतो या सगळ्या इच्छा, तुला वाढेल दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you यार. तो दारू पिली, सिगरेट पिले, पण घरी माहित नाही उद्यालं, हीच होती तो इच्छा. भावा, तुला माझ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अरे बंद पड ना बोजर सर, मावा जन्माचा दिवस आणि मराचा दिवस एकच करतो का? काका, तुम्हाला बी हार्दिक अभिनंदन. मले कहून मावा बड्डे थोडी आहे. अहो, तुमच्या पराक्रमामुळेच मला एवढा मोकार मित्र भेटला ना. ए भो, जगू दे ना मला 2 दिवस नीट.
करे श्याम्या, तुला कसं माहित झालं याचा बड्डे आहे म्हणून? आमच्या तर काही ध्यानात नव्हतं.
ते तोंड पुस्तक वरून माहित झालं ना.
हे तोंड पुस्तक काय आहे?
अहो बाबा, ते एक फेसबुक ऍप आहे, त्याच्याहून सगळ्याचे बर्थडे माहित होते. बस हेच ध्यानात ठेवायचा तुम्ही, याचा बर्थडे कधी आहे, त्याचा बर्थडे कधी आहे. अभ्यास नका करा जाऊ. अहो काका, अभ्यास केला माणूस बिघडतो. महान शामरावजी, एकदा समजून सांगा बर का, कसं माणूस बिघडतो अभ्यासानं? ये पा, जास्त अभ्यास केला की माणूस नोकरी लागतो आणि नोकरी लागली की जास्त पैसा येतो आणि जास्त पैसा आला की माणूस बिघडतो. खेकड्या, मी चड्डी काढून मारीन रे तुले. मले मारासाठी तुम्हाला चड्डी काढायचं काय काम आहे, हं? चुप रे श्याम्या, तू चुपणार रे भाऊ. राहुल, आज पार्टी लागल. पार्टी? अरे इथे जहर खाल रुपया नाही माझ्याकडे. तू मला पार्टी खाऊ घाल, मी तुला जहर खाऊ घालतो.
अरे बड्डे काही साजरा करायची गोष्ट आहे का? आपलं आयुष्य कमी उरायलं ही दुःखाची गोष्ट आहे.
<laughs> राहुल, तू आम्हाला सोडून जाणार आहे, तुला ऍडव्हान्स मध्ये भावपूर्ण श्रद्धांजली. अरे मेलो नाही रे अजूक, पण मरणारच आहे ना एक दिवस.
जगू दे रे मला 2 दिवस. बर मी काय म्हणतो, नको देऊ बर्थडेची पार्टी. जरी तो वय कमी होऊ राहिलं आणि तू मरणारच एक दिवस, मग तू तेराव्याची पार्टी द्या ना. आज समजलं मला, देव प्रत्येक ठिकाणी राक्षस पाठवू शकत नाही, म्हणून देवाने तो सारखे मित्र बनवले.
अरे आजकालच्या पोराचे इतरे चाळे हे बर्थडे साजरा करणं. आमच्या काळात नव्हते असे भिकारचोट धंदे.
बाबा, तुम्हाला तुमची जन्मतारीख तरी माहिती आहे का?
जन्मतारीख माहित नाही, पण मी पैदा झालो त्या दिवशी बंदुकीच्या गोळ्याचा आवाज येत होता.
म्हणजे इंग्रजाच्या काळात जन्म झाला काय तुमचा? तेच मारत असेल बंदुकीने गोळ्या.
अरे शपटा, महात्मा गांधीच्या काळातला नाहीये मी. मवा जन्म व्हायच्या दिवशी सकाळी थंडी वाजत होती आणि दोपारा पाणी पडत होता.
म्हणजे पावसाळ्याच्या आणि हिवाळ्याच्या बाउंड्रीवर पैदा व्हायले का तुम्ही?
असा कसा उलटा पायदा व्हायला रे तू? तोय आजी बाबा किती चांगले लोक आहे. काय नाव आहे पाय तो आजीचं?
ब्युटी क्वीन कांताबाई.
असं कोणतं नाव आहे?
माझ्या आजीची इंस्टाग्राम आयडी ती मॉडर्न म्हातारी माझी आजी.
नातू, मलबी दे बर का इंस्टाग्राम आयडी उघडून.
बाबा, तुम्हाला काय करणार या वयात इंस्टाग्राम उघडून?
मग या वयात सरकारी नोकरीचा फारम भरू का?
देणाऱ्या बाबाला इंस्टाग्राम खोलून आणि बाबाचं नाव टाक किल्लर बॉय रंगीला, मग पाय कशा म्हाताऱ्या फिदा होत्या बाबावर. श्याम्या, तू बाबाला बिघडू नको बर का. खेकड्या, म्हाताऱ्यान जर लपडे घरी आणले तर तुला धरून आदळीन मी. बर चाल, तो बड्डेचा केक घेऊन येऊ आपण.
मला लागली रे लग्नाची घाई, छान दिसती कांताबाई.
हो, केक आहे का?
नाही, शेणाची पावाटे.
कोणते कोणते केक आहे तुमच्याकडे?
व्हेज, नॉन व्हेज, साधा केक, आईस केक, तुला कोणता पाहिजे?
को नॉन व्हेज केक मध्ये मटण राहतं का?
अरे झापड पड्या, अंडे राहते त्यात.
म्हणजे केक मध्ये कोंबडी अंडे देते का?
अरे झाकण झुल्या, अंड्याचा बनवेल होता केक.
अरे अनपड श्याम्या, मला बड्डेच्या दिवशी मार खाऊ घालसन रे तू. थांबणार तू? हो, केवढ्याला आहे केक?
साधा केक 500 लय, आईस केक 700 लय.
हिसाब शिरला हो, लय गरीब आहे आम्ही.
100 कमी द्या, कोणता देऊ सांगा.
100 रुपयालेच द्या केक.
अरे खेकड्या, तो बापान तुला का 100 रुपयात केक?
मामा, एक केक दाखवा.
थांबाई, एकदा या भिकाऱ्याचं मिटून घेऊ दे.
हो, भिकारी कोणाला म्हणलं? एकदम महागाचा केक दाखवा आता.
अरे आता 100 रुपयात केक मागत होता ना तू?
100 नाही, 1000 रुपयाचा केक दाखवा म्हणलं. एक शून्य कमी ऐकलं असेल तुम्ही.
हे घे 1000 रुपयाचा केक.
फक्त 1000 वाला? याच्यापेक्षा महाग दाखवा.
10,000 वाला दाखवू का?
नाही, राहू दे ह्योच. महागाचा घेऊ रे आपण. ह्यो आपल्या अवकात पावराला का? ए भाऊ, घेऊन घे ना ह्यो. रिकामा कशाला त्या पोरीमुळे लंब दौराला. द्या पॅक करून यो.
पैसे काढ आधी.
राहुल, दे रे पैसे.
अरे मग आज बर्थडे ना, मग तूच दे ना पैसे, तुलाच खाणार केक. तवा लय मोठ्या मोठ्या फाक्या आणला पोरी पुढं, हजारावाला दाखवा, 10,000वाला दाखवा. अरे उसने दे बापा मला 1000 रुपये, मी घेतो केक. घरी गेल्यावर तुझे पैसे वापिस देऊन टाकीन तुला. याच्या आधी कधी दिले का तो उसने गेले पैसे वापिस?
अरे केक घ्यायचा आहे की नाही?
द्या.
नाव काय टाकू याच्यावर?
हिऱ्यामधला हिरा कोहिनूर आहे तू. चुप रे तू, चुप ना. हिरानी कोळसा झालो मी.
हं, घ्या केक.
हा, घ्या पैसे. बायको, घेतला का केक? यो माणूस तो नवरा आहे? हा. मग सांगायचं ना, तो मला 1000 रुपयाचा केक घेणं पडला मला. मी थोडी म्हणलं तुला एवढ्या महागाचा केक घे म्हणून.
ताई, तुमच्या केकवर काय नाव टाकणं?
50व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा पिल्लू.
पिल्लू?
अव बैल हो, सांड बैल. काय म्हणून राहिला रे? सॉरी काका, गोळ्या चालू येल. मला काय याच्या गोळ्या चालू आहे? चाल रे श्याम्या तू घरी. आजच्या बाद कोणत्याच पोरीकडे डोळा उचलून पाहणार नाही मी. मग कसं पाहिसोन? आता कोणत्या बी पोरीला डोळा मारा जाईन. सुधारणार नाही रे श्याम्या तू. ए, थंड आहे.
ए येड्या, बोट न घालता केक मंदी.
गोड आहे का पाहत होतो.
गोड नाही, खरट आहे केक. जाय घरी.
मी केक खायला येले खेकड्या दादा.
ए चिरकुट चाट्या, खेकड्या कोणाला म्हणू राहिला? शामू नाव आहे मग.
शामू दादा, ह्यो केक काय याचा बनवेल राहतो?
तुला खायला काय आवडत नाही?
बेसन आवडत नाही मले.
हा, मग बेसनाचाच बनवला तो केक. खोटं बोलू राहिला तू. मी आज चाटून पाहिला होता केक. बेसनाचा नाही, डबल रोटीचा राहतो केक.
तो चाटला केक?
अरे खरजुल्या, बाजूला उभा राहा केकच्या. घरी खायला भेटत नाही का रे केक? खाऊ गांड्या हो.
आल्या का बाया हो?
हा, आलो.
बड्डेला नुसतं केकच आहे का जेवण बी आहे? गिफ्ट आणलं का तुम्ही काही? मग 5 वाला पार्ला भुसकुटचा पुडा आणला. म्हणजे 5 रुपयाच्या पार्ला भुसकुटच्या पुड्यावर जेवण पाहिजे का तुले?
हो, मी घरून येताना संडास करून आलो.
काऊन?
जास्त केक ढकला पाहिजे ना.
इतके काय काटियल रे बापा तुम्ही? कव तुम्ही मुळ्याचं औषध आणलं का?
हा, आणलं.
औषध कोणासाठी? अव बाई, याच्यासाठीच. याला मुळ्याचा त्रास लय वाढला. सकाळी संडासले गेले की लय रडणं पडतं यायला.
अव घुटण्यात मेंदू, हे सांगायचं की काम आहे की इथं?
कोण आग्राव मा बुरी गटका कित्ता चिल्लारा.
हम्म, भयाच्या अगंदर आलो काय मी?
एखाद्या चांगल्या डॉक्टरला दाखवा तुम्ही.
ट्रीटमेंट चालू आहे. इथं नाही जमलं तर अमेरिकेत इलाज करू. तुम्ही काही टेन्शन नका घेऊ त्याचं.
मी काऊन टेन्शन घेईन? मला थोडी त्रास आहे मुळ्याचा. कव म्या काही विचारलं तर रागात बोलता आणि दुसऱ्या बायाने विचारलं तर लय ज्ञानी बनता, एका प्रश्नाचे 10-10 उत्तर देता.
कशाला पापी नजर ठेवतो रे दुसऱ्या बायावर, घरात एवढी खराब बायको असल्यावर?
आता बोलू बी नको कमी कोणाशी, एका चढ एक नग भरेल घरात. शामू दादा, तो बर्थडे कधी आहे? मी पैदा नाही होईल, आबाळातून पडेल आहे. तू इतके वरून पडला, मग तू लागला नाही का काही? माया मायाबापान झेललं होतं मले. <laughs> बाबा, तुम्हाला माहितीये का, माणसानंच वीज बनवली आणि माणूसच बिल भरू राहिला.
टकल्या, मग डोकं नका खराब करू बर का, नाही तर मग डुप्लिकेट दातच फेकून मारीन तुले.
ए, बर्थडे आहे भावाचा, विचार नाही करायचा खायाचा. चाल भावा, कर केक मर्डर.
मर्डर? कोणाचा मर्डर?
ओ बाबा, केक मर्डर म्हणजे केक काप.
खेकड्या, लयच अशुभ बोलतो रे तू.
Happy birthday to you.
You Mawana Tu.
Happy birthday to you, my love. कोणत्या कुत्रीनं म्हणलं व माय लव? कोणत्या चिन्नाल गावडीची माय पोरावर वाईट नजर आहे? मला एकल्यात म्हणायला पाहिजे होतं ना. जाऊ द्या काकू, अशा बायाची स्वतःच्या नवऱ्यावर बी वाईट नजर राहती. चुप रे तू बाचुकन्या. हॅपी बर्थडे रे पोट्ट्या, आयुष्यात लय मोठा वय. कितीक मोठा होऊ, हत्ती एवढा? अरे येड्या, मोठा वय म्हणजे आयुष्यात लय पुढं जाय. कितीक पुढे जाऊ? डायरेक्ट दुसऱ्या देशात चालू जाऊ का? माया पोराला कोणाची वाईट नजर नाही लागू. अव मॉम, तोंडावर फुटकोळ्या होईल पोरी माझ्याकडे पाहत नाही, मला कोणाची नजर लागणार आहे? अरे बर्थडे आहे भावाचा, भाऊ लय बाराचा. खेकड्या, काय म्हणून राहिला? ओ, 12 महिन्याचा बर्थडे येतो ना, म्हणून बाराचा म्हणून राहिलो. मला शिकू राहिला का? को काका, मला एक समजत नाही, आपण 9 महिन्यात पैदा होतो, मग आपला बर्थडे 12 महिन्यात कोण येतो? तो बापाला विचार, मला नाही माहित. भावा, तो आयुष्यात लय वर जाय हीच इच्छा आहे माई. सरळ सरळ सांग ना, मै मराची वाट पाहू राहिला म्हणून. इतकं बी वर नाही जायचं. काय आलो तुम्ही हे कावाची वाट पाहू राहिलो? आता केक भेटन, मग केक भेटन, आम्ही झक मारालो का इथं? हे याला केक खाऊ घालू राहिलो, ते त्याला केक खाऊ घालू राहिलो. त्या केकला पाहून का वाजा तोंडात पाणी येऊ राहिलं.
द्या रे, त्या बारक्याला केक द्या.
हो, आज दुसरं काही नाही का खायला? मला खातो का? खाल्लं असतं, पण तुला खाऊट आहे. माय व, काय घाण वास आला.
पादल्यावर घाणच वास येईन ना, गुलाबाचं थोडी येईन.
बाबा, बया लेकर तर पाहा.
अरे टकल्या, नैसर्गिक गोष्ट आहे ती. तो ढुंगण शिवेल आहे का?
तुम्हाला चांगलं सांगलं की मायावर चढता तुम्ही.
आता तू शिकवसोन का मला? अरे लहानपणी किद्दा चड्डीत हागेल तू.
आता लहानपणीचं काढायचं की काम आहे किट?
आता मोठ्यापणी बी पादतो ना तू.
अहो तुम्ही पादा, टराटर पादा, पण बया तर पाजा.
काऊन, बया पादत नाही का?
मोगैम्बो खुश हुआ.